आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा इथं बालाजी पालखी उत्सव उत्साहात संपन्न. शिंदखेडा शहरात भक्तीचा महासागर उसळला होता. व्यंकटरमणा गोविंदा जगत पालका गोविंदा या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमत होता. श्री बालाजी मंदिरातून सायंकाळी 7 वाजता श्री बालाजी महाराजांची पालखी मिरवणूक विधिवत पूजा करून निघाली. मठाधिपती हरिभक्तपरायण मेघश्याम बुवा यांच्या हस्ते पूजा पार पडली, तर राऊळ घराण्याचे हिम्मतसिंग राऊळ यांनी पारंपरिक आरतीचा मान स्वीकारला. या भव्य पालखी मिरवणुकीत विविध वेशभूषातील वहन, सजीव देखावे, ढोलताशांचा गजर आणि बालभजनी मंडळाच्या गोड आवाजातील भजने भाविकांना मंत्रमुग्ध करत होती. यंदा विशेष आकर्षण ठरला पंजाबचा प्रसिद्ध दलेर खालसा ग्रुप, ज्यांनी आपला शौर्य आणि साहसी खेळ सादर करून भाविकांची मनं जिंकली. पालखी उचलण्याचा मान पारंपरिकरित्या भोई समाजाकडे होता. भोई समाजाचे हिरालाल भोई, नाना भोई, अशोक भोई, नामदेव तमखाणे, सुनील मोरे, आसाराम भोई, शिवदास भोई आदींनी जबाबदारी पार पाडली. तर शहरातील पंचमंडळ, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन सर्वांनी मिळून उत्सव निर्विघ्न पार पाडला. रात्री उशिरापर्यंत पालखी मिरवणूक सुरू राहिली. प्रत्येक घरात बालाजी महाराजांची आरती, केळीचा नैवेद्य आणि भक्तांच्या ओठावर एकच नाव, व्यंकटरमणा गोविंदा जगतपालका गोविंदा. अशा भक्तिमय वातावरणात श्री बालाजी पालखी उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात संपन्न झाला. संपादक भूषण पवार.
आपका नाम बताए ना, नाम, नाम बताए ना आपका नाम. आपका क्या नाम है?
सुखदेव सिंह.
सुखदेव सिंह. कहाँ के आप?
पंजाब, नवा शहर.
नवा शहर.
हमारे ग्रुप का नाम है दलेर खालसा ग्रुप.
यहाँ क्या क्या दिखाने वाले हैं आप अभी?
बहुत कुछ होगा.
मतलब दो चार आइटम के नाम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.